मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शंभर शासकीय अधिकाऱ्यांनी विविध गावांमध्ये जाऊन तिथे मुक्काम करून ग्रामस्थांच्या भावभावनांना, त्यांच्या मतांना, त्यांच्या म्हणण्यांना शांतपणे ऐकून घेऊन पुढील कारवाई केल्याचं कधी तुम्ही ऐकलं आहे का? नसल ऐकलं तर मी तुम्हाला आत्ता सांगतो की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावांमध्ये मुक्काम, महाश्रमदान व वृक्षारोपणाची चळवळीचं एक काम किंवा एक मोहीम ही राबवण्यात आली होती आणि या अंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह शंभर अधिकाऱ्यांनी संपूर्ण जिल्ह्याअंतर्गत असलेला असलेल्या विविध तालुक्यांमध्ये, गावांमध्ये जाऊन तिथे मुक्काम करायचा, त्याच्यानंतर तिथे महाश्रमदानात सहभाग घ्यायचा आणि वृक्षारोपणाची जी मोहीम आहे त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यायचा. हे सगळं आत्ता आपण राबवण्यात आलेलं आहे, म्हणजे अशा अशा बातम्या आलेल्या आहेत. आता ही महाश्रमदान मोहीम आहे, त्याच्यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी सहभागी होणं, त्यांच्यासोबत उठणं बसणं, काम करणं याच्यामुळे ग्रामस्थांचा उत्साह हा द्विगुणित होतो. आपल्या गावांमध्ये शासनाच्या विविध विभागातले अधिकारी म्हणजे प्रातिनिधिक अधिकारी येतात, आपल्यासोबत बसतात, आपल्या समस्या, अडचणी, व्यथा, विवंचना जाणून घेतात आणि याच्यावर काय कारवाई करता येईल याच्यासाठी विचारविनिमय, मंथन करतात. हे लोकशाही व्यवस्थेत अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण शासन, प्रशासन आणि प्रत्यक्ष प्रजासत्ताक, शासन, प्रशासन, प्रत्यक्ष प्रजासत्ताक, प्रजासत्ताक, प्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यामध्ये एवढी दरी निर्माण झाली आहे. प्रजासत्ताकाला प्रजासत्ताक जे आहे त्याच्याबद्दल प्रशासन आणि प्रतिनिधी ह्यांचं नातं कसं आहे सगळ्यांना माहिती आहे. आता शासन, प्रशासन हे प्रजासत्ताकासोबत कसं वा वागतं हे आपल्याला माहिती आहे. या कटू अनुभवाच्या आधारावर हा जो उपक्रम आपण राबवला आहे, ज्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान असं म्हणलंय, त्याच्यामध्ये या शासनाच्या लोकांनी गावात सहभागी होऊन हे सगळं करणं खरोखर एक चांगलं पाऊल आहे असं मला म्हणायला हवं. आता माझ्याकडे या अनुषंगाने सोलापूर जिल्हा परिषदेची जी बातमी आली आहे त्याबद्दल मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. आता कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ या गावात पहिल्यांदाच I S I A S अधिकारी, भारतीय प्रशासी प्रशासकीय सेवेतील अधिकारी हे मुक्कामी मुक्कामासाठी गेले होते. म्हणजे जिल्हा परिषदेचे जे सी ई ओ आहेत कुलदीप जंगम यांनी या अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ या गावी मुक्काम केला आणि जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व विभाग प्रमुख यांनी देखील या गा या मोहिमेसाठी गावात मुक्काम करून महास्वच्छता अभियानाअंतर्गत श्रमदान केलं आणि व्यापक अशी जनचळवळ मोहीम राबवली. आता सी सी ओ जे होते त्यांनी या शिरवळ गावात अक्कलकोट तालुक्यातील ठिकाणी मुक्काम केला. भल्या पहाटे उठून त्यांनी बांधावर जाऊ जाऊन ग्रामस्थांसोबत वृक्षारोपण केलं. गावात प्रथमच कुलदीप जंगम यांच्यासारखे I S अधिकारी मुक्कामासाठी आल्यामुळे ग्रामस्थांमध्ये एक वेगळा उत्साह, एक वेगळं चैतन्य संचारलं होतं. आणि सी ओ जंगम यांनी काय केलं तर ते गावामध्ये ग्रामस्थांसोबत स्वतः एक गावकरी म्हणूनच त्यांनी सहभाग घेऊन त्यांच्यातलेच एक ते झाले होते. आणि अशाच पद्धतीने सगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपला सगळा अधिकारीपणाचा सरंजाम उतरवून आपण ग्रामस्थ आहोत, आपण गावकरी आहोत, या सगळ्या काय म्हणतात त्याला, या भूमिकेत जाऊन त्यांनी गावामध्ये एकरूपता साध्य केलेली होती. आणि ह्या लोकांनी गावां गावांमध्ये जाऊन लोकांशी संवाद साधला. शेत असेल, बांध असेल, मळा असेल, या सगळीकडे हे लोक भटकले. महाश्रमदान मोहिमेत भाग घेतला. जिथं कुठे प्रशासनाने नियोजन केलं असेल की श्रमदान करायचंय, वृक्षारोपण करायचंय, तिथे यांनी भाग घेतला. ग्रामस्थांसोबत भारतीय बैठक म्हणजे घोंगडीवर भारतीय बैठक मारून त्यांनी कामकाज केलं आणि गावातील विविध प्रश्नांबद्दल, अडीअडचणींबद्दल, प्रशासन गावात पोहोचलंय का, तर कशा पद्धतीने पोहोचलंय, त्याचे जे निकष आहेत ते निकषावर गावाची तपासणी केली. कुठे अडचणी आहेत, कुठे त्रुटी आहेत, कुठे काही राहिलंय का, काही दिसतंय का की इथे हे खंड पडला आहे, अशा पद्धतीने त्यांनी एक आढावा घेतला.
आणि ह्याच्यामुळे काय झालं तर मी सुरुवातीला म्हणलं की प्रजासत्ताक, प्रशासन आणि शासन याच्यामध्ये जे अंतर निर्माण झाले ते अंतर कमी व्हायला असे उपक्रम अत्यंत लाभदायक असतात. आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून अधिकारी, ग्रामस्थ हे सगळे एक झाले. महाश्रमदान, गप्पा टप्पा, शिवार फेरी हे सगळं झालं. सगळ्यांनी एका बैठकीवर बसून काव्यशास्त्र विनोद किंवा हास्य विनोदामध्ये चर्चा केली. त्याच्यानंतर त्याच्यावर काय उपाय करता येईल, ग्रामस्थांचं मत काय आहे, त्यांचे इनपुट्स घेतले, त्याच्यानंतर फीडबॅक घेतला आणि अशा पद्धतीने मग सगळ्यांनी हसत खेळत भारतीय बै भारतीय बैठक मारून पंक्तीमध्ये सहभोजन घेतलं, आनंदाने भोजन ग्रहण केलं. आणि रात्री तबला असेल, पेटी असेल, मृदंग असेल, त्याच्यानंतर टाळ असतील, सुरेख अशी त्यांनी भजन भजन म्हणलं. त्याच्यानंतर हरिपाठ असेल, त्या हरिपाठाचं हरिपाठ म्हणला आणि मराठी आणि कानडी राग आळवत त्यांनी भजन म्हणून हरिनामाचं संकीर्तन केलं. त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सोलापूर जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी महावीर कुलदीप जंगम यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी शिरवळ येथे मुक्काम केला होता. अतिरिक्त अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी उत्तर सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर येथे मुक्काम केला होता. उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथे मुक्काम केला होता आणि ग्रामसभा घेऊन लोकांना अभियानाची माहिती दिली होती. पाणी व स्वच्छता उप उप पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे मुक्काम करून भल्या पहाटे श्रमदानात सहभाग घेतला होता. आता यासह अन्य विभाग प्रमुखांनीही मुक्काम करून ग्रामस्थांचा उत्साह वाढवला. ही अत्यंत सकारात्मक अशी बातमी ह्याच्यावर मला व्हिडिओ करावासा वाटला आणि मी तो केला आणि तुमच्यापुढे मांडला. तुमच्याही पाहण्यात असं काही वेगळं पण आहे का? कारण महाराष्ट्रात साधारण पस्तीस छत्तीस जिल्हा परिषदा आहेत, तिथंही असं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या माध्यमातून मुक्काम, महाश्रमदान आणि वृक्षारोपणाची मोहीम, चळवळ हाती घेण्यात आली होती का? का काही वेगळं त्यांनी असं केलं सामूहिक शक्तीचं, सामूहिक श्रमदानाचं आणि ग्रामविकासाला ग्रामविकासाच्या चळवळीला हातभार लावेल असं काही?
ग्रामविकासात बांधबंदिस्ती आहे, पाणंद रस्ता आहे, गावाची वाट आहे, त्याच्यानंतर पाणीपुरवठा आहे, स्वच्छता आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, पशुसंवर्धन आहे, त्याच्यानंतर जल आणि मृद संवर्धन आहे, सामाजिक वनीकरण आहे, महिलांसाठी आरोग्याच्या सेव सोयी, शिक्षणाच्या सोयी, मा गरोदर स्त्रिया, स्तनदा माता यांच्यासाठी आरोग्याच्या सोयी, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना, त्याच्या महिलांना आर्थिक मदत, अशा विविध गोष्टींचा आढावा घ्यायचा असतो. आणि समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत लोकशाही पोचेल, प्रजासत्ताक पोचेल आणि कल्याणकारी राज्य ही व्यवस्था साकार होईल यासाठी लोकशाहीचा, प्रजासत्ताकाचा उपयोग करायचा असतो. आणि त्यासाठी टाकलेलं हे पाऊल निश्चितच अभिमान अभिनंदनीय, कौतुकास्पद आहे, एवढंच मला सांगायचं आहे. या नोटवर तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि असेच वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. माझ्या चॅनलची लिंक तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सअपवर कॉपी पेस्ट करायला विसरू नका आणि अशी सुंदर भेट तुम्ही त्यांना द्यायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.